नमस्कार. थायरॉईड आहे, पण तो हायपो आहे की हायपर? लक्षणं, फरक आणि घरगुती उपाय आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. हायपो वर्सेस हायपर थायरॉईड म्हणजे काय? थायरॉईड ग्रंथी आपल्याला ऊर्जा देणारे हॉर्मोन्स तयार करते, पण याचं प्रमाण बिघडलं की दोन गोष्टी घडतात. हायपोथायरॉईड, जेव्हा थायरॉईड हॉर्मोन कमी प्रमाणात तयार होतो, आणि हायपरथायरॉईड, जेव्हा थायरॉईड हॉर्मोन जास्त प्रमाणात तयार होतो. हायपोथायरॉईडची लक्षणं: थकवा, वजन वाढणं, केस गळती, थंडी अधिक जाणवणे, मेंदू धुसर वाटणं. हायपरथायरॉईडची लक्षणं: वजन कमी होणं, हृदयाची धडधड वाढणे, झोप न लागणे, घाम येणे, चिडचिडेपणा. हायपोसाठी आयुर्वेदिक उपाय: कोरफडीचा रस, आवळा किंवा त्रिफळा चूर्ण, गहू आणि पालेभाज्या. हायपरसाठी उपाय: गाईचं दूध, ब्राह्मी किंवा शंखपुष्पी चूर्ण, धणे पाणी म्हणजे कोथिंबिरीच्या बिया उकळून. दोन्ही प्रकारांमध्ये प्राणायाम, विशेषतः भ्रामरी आणि अनुलोम विलोम फायदेशीर. थायरॉईड कंट्रोलमध्ये ठेवणं शक्य आहे, फक्त आपला प्रकार समजून योग्य उपाय करा. तुमचा थायरॉईड हायपो आहे की हायपर याची खात्रीसाठी टेस्ट नक्की करा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अधिक माहितीकरिता एकदा अवश्य भेट द्या. सद्गुरुदेन सोशल फाउंडेशन संचलित पारंपरिक आयुर्वेदिक वैद्य मोफत सेवा, पट्टण कोडोली, कोल्हापूर. आमच्याकडे सर्व प्रकारच्या शारीरिक विकारावरती आयुर्वेदिक उपचार सेवा उपलब्ध. उपचारास येताना टेस्टसाठी सकाळची प्रथम युरिन, लघवी बॉटलमधून घेऊन यावी. प्रथम उपचारनंतर पुढील औषध सेवा कुरिअर सेवेने पुरवली जाईल.
वैद्यराज पुरुषोत्तम निरंकारी. संपर्क 7058558817. वेळ सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत. दर मंगळवारी दवाखाना बंद राहील. पत्ता: फरांडे बाबा गादीजवळ, बाजारपेठ लाईन, विठ्ठल बिरदेव मंदिर समोर, पट्टण कोडोली, कोल्हापूर. एक वेळ अवश्य भेट द्या. आयुर्वेदिक उपचार हाच मानवी जीवनाचा खरा आधार.